अहमदाबाद विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी, सरकारकडून विशेष तज्ज्ञांची टीम स्थापन. अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत दोनशे पासष्ट जणांवर काळाचा घाला. डीएनए टेस्टद्वारे मृतांची ओळख पटवण्याचे प्रयत्न. पंतप्रधान मोदींकडून दुर्घटनास्थळाची पाहणी, अधिकारी आणि मंत्र्यांसोबत घेतली बैठक. अपघातात बचावलेल्या एकमेव जखमीची पंतप्रधानांनी घेतली भेट. अपघाताच्या वेळेस सीटसह बाहेर फेकला गेल्यानं वाचल्याची माहिती. नाशिक भाजपाच्या पस्तीस पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे, बडगुजरांच्या संभाव्य प्रवेशामुळे नाराजी. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात दहा जुलैपर्यंत व्हीआयपी दर्शन बंद, भाविकांना सुलभ आणि जलद दर्शन देण्याचा प्रयत्न. इस्रायलकडून इराणवर मोठा एअर स्ट्राईक, इराणच्या अण्वस्त्र केंद्रावर हल्ला.